ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. उरण येथील यशश्री शिंदे हत्या प्रकरणी पोलीस कोठडीत असलेल्या आरोपी दाऊद शेख याला न्यायालयाने सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पंचवीस जुलै रोजी यशश्री शिंदेची हत्या करून फरार झालेल्या आरोपी दाऊद शेखला पोलिसांनी कर्नाटक येथून अटक केली होती. त्यानंतर त्याला न्यायालयात हजर केले असता त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी मिळाली होती. त्यानंतर आज पुन्हा त्याला व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे न्यायालयात हजर केले असता सहा दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. आरोपी दाऊद शेखला तेरा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. उरण येथील यशश्री शिंदेच्या हत्येप्रकरणी अटकेत असलेल्या आरोपी दाऊद शेख याला आज न्यायालयात प्रत्यक्ष हजर न करता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजर करण्यात आले. परिस्थितीचे भान राखत आणि हत्या प्रकरण अतिसंवेदनशील असल्याने पोलिसांनी कोर्टाला विनंती केली आणि कोर्टाने मान्यता दिल्यानंतर व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आरोपी दाऊद शेख याला हजर करण्यात आले. या हत्या प्रकरणातील आणखी काही पुरावे मिळवण्यासाठी पोलिसांनी न्यायालयाकडे पोलीस कोठडी मागितली होती. त्यानुसार न्यायालयाने आरोपी दाऊद शेख याला पुन्हा सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी दाऊद शेखला तेरा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान संतप्त नातेवाईक, नागरिक यांनी आरोपी दाऊद शेख याच्या फाशीच्या शिक्षेची मागणी केली आहे.